बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024. City News, वसा जनसेवेचा. बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये बोकाळ्याला भ्रष्टाचार हा अंतहीन आहे की काय, अशी शंका आता येऊ लागली आहे. कारण या ठिकाणी अधिकारी बदलतात, चेहरे बदलतात, प्रशासनात बदल होतो. हे सगळं होत असताना एकच गोष्ट बदलत नाही, ती म्हणजे जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचार. तत्कालीन रोखपाल पी. के. माळी यांच्या कार्यकाळात सुरू झालेली भ्रष्टाचाराची उच्च कोटीची परंपरा विद्यमान रोखपाल RS Lakde यांनीही सुरूच ठेवल्याचं दिसून येत आहे. परंतु याकडे ना अधिकाऱ्यांचं लक्ष आहे ना लोकप्रतिनिधींचं. जिल्हा रुग्णालयात राजरोसपणे चालणाऱ्या भ्रष्टाचारावर सर्वप्रथम भाष्य करणाऱ्या सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनने हा भ्रष्टाचार जनतेसमोर आजवर स्पष्टपणे उघड केलाय. या भ्रष्टाचाराची व्याप्ती आता एवढी झाली आहे की यामध्ये जिल्हा रुग्णालय कार्यरत विद्यमान अधिकारी असो की पूर्वाश्रमीचे जिल्हा शल्यचिकित्सक वा इतर अधिकारी असोत, अनेकांनी या भ्रष्टाचाराच्या नाल्यात आपले हात धुवून घाण केले. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचालनने यापूर्वीच खुलासा केल्याप्रमाणे जिल्हा रुग्णालयातील तत्कालीन रोखपाल पी. के. माळी हे भ्रष्टाचाराचे शिरोमणी होते. माळी यांनी आपल्या कार्यकाळात भ्रष्टाचाराचे अनेक विक्रम प्रस्थापित केले आहेत. त्यांच्या कार्यकाळात बेकायदेशीररित्या अव्वाच्या सव्वा बिले अदा करण्यात आली. यातून कोट्यवधी रुपयांचा घोटाळा करण्यात आला. या संपूर्ण प्रक्रियेत जिल्हा रुग्णालयात यापूर्वी येऊन गेलेले जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रेमचंद पंडित आणि डॉक्टर नितीन तडस हे देखील सामील होते. त्यांच्याही कार्यकाळात या पी. के. माळी नावाच्या महाभ्रष्टाचारी महाठगाला कोणीही रोखण्याची तसदी घेतली नाही. त्यानंतर पी. के. माळी हे सेवानिवृत्त झाले आणि हा भ्रष्टाचारी अधिकारी जिल्हा रुग्णालयाला भ्रष्टाचाराची कीड लावून आज नामानिराळा झालाय. पी. के. माळी यांनी RS Lakde यांच्याकडे प्रभार देताना अनेक घोळ करून ठेवले. रोखपाल RS Lakde यांच्याकडे पूर्णपणे प्रभार कधीही देण्यात आला नाही. परंतु लाकडे यांनी माळी यांच्या भ्रष्टाचाराचा बारकाईने अभ्यास केला असावा, त्यामुळेच की काय लाकडे यांनी आहे तसंच प्रभार घेतला. आज त्यांच्याकडे खरे तर अनेक प्रकारचे व्यवहार पूर्ण करण्याचा अधिकार नाही, तरी ते बेकायदेशीररित्या रोखपाल पदाचा कारभार हाकत आहेत. माळी यांच्या भ्रष्टाचाराचा कित्ता लाकडे हे विनासायास गिरवत आहेत. लाकडे हे वरतून स्वतःला अत्यंत निष्पाप आणि साहसू दाखवण्याचा प्रयत्न करतात, परंतु लाकडे यांच्यासारखा बदमाश आणि आतल्या गाठीचा माणूस शोधून सापडायला नाही. कारण लाकडे हे देखील राजरोसपणे भ्रष्टाचार करत आहेत. कोट्यावधींची बिले त्यांच्या माध्यमातून अदा केली जात आहेत. हे सर्व काही होत असताना यात निश्चितच जिल्हा रुग्णालयातील विद्यमान अधिकारी देखील तेवढेच दोषी आहेत. कारण त्यांच्या डोळ्यादेखत भ्रष्टाचार आणि अनेक नियमबाह्य कामे होताना दिसत असून सुद्धा ते या संदर्भात काहीही कारवाई करत नसल्याचं या सर्व भ्रष्टाचारात एकतर ते स्वतः तरी सामील असावेत किंवा ते जाणून बुजून आणि अर्थपूर्ण या भ्रष्टाचाराकडे कानाडोळा करत आहेत. पी के माळी यांच्या संदर्भात अनेक वदंता जिल्हा रुग्णालयात आहे. त्यांनी कशा प्रकारे आपल्या वरिष्ठांना आपल्या भ्रष्टाचारात सामील करून घेतले, नंतर आपल्याच अधिकाऱ्यांना त्यांनी विविध मार्गांनी ब्लॅकमेल केलं आणि आपल्या संपूर्ण कार्यभाग साधून घेतला, अशा प्रकारच्या चर्चा आहेत. यातील सत्यता सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलन येत्या काळात शोधून काढणार आहेच, यात काही शंका नाही. परंतु या संपूर्ण प्रकारामुळे जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचाराला कुठेही अंत नाही असं दिसून येत आहे. अधिकारी बदलला किंवा प्रशासनात काही बदल झाले तरी भ्रष्टाचाराची परंपरा कायमच आहे. लाकडे यांच्याविषयी देखील अनेक चर्चा कानावर पडत असतात, त्याची शहानिशा येत्या काळात केली जाणार आहे. कारण भ्रष्टाचार ही लोकशाहीला पोखरणारी वाळवी आहे, त्यामुळे या वाळवीचा कायमस्वरूपी बंदोबस्त करणं गरजेचं आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनची बांधिलकी ही या देशाच्या लोकांप्रती आहे. लोकांमुळेच लोकशाही देखील टिकून आहे. त्यामुळे लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून जनतेच्या हिताच्या दृष्टीनं काम करणं हे दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजचे प्रथम कर्तव्य आहे. हेच कर्तव्य पार पाडण्याचं काम आम्ही करत आहोत आणि करीत राहणार. परंतु जोपर्यंत जिल्हा रुग्णालयातील भ्रष्टाचारांचे बुरखे जगासमोर आणून टराटरा फाडून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जात नाही, तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज कधीही शांत बसणार नाही. जिल्हा सामान्य रुग्णालयातील भ्रष्टाचाराची कीड याचे आम्ही पूर्ण उपचार करीत आहोत, तोपर्यंत आमचे पोस्टमार्टम सत्र असं सुरू राहणार. अजून बरेच काही पुढील सत्रात. City news Buldhana.